आज आपण रामशेठ ठाकूर साहेब तसेच पनवेलचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर, उरणचे आमदार महेश शेठ बालदी साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक जय म्हात्रे, प्रीतम शेठ म्हात्रे, अरुण शेठ भगत यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज केळवणा गट क्रमांक आठ इथून मंगेश वाकडीकर म्हणून मी उमेदवारी अर्ज भरला आहे. माझ्यासोबत आपटा पंचायत समिती उमेदवार मयूर परशुराम शेलार आणि शीतल अनंत माळी यांनी केळवणा पंचायत समितीमधून अर्ज भरलेला आहे. आज आपण विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवणार आहोत. आज देशात नरेंद्र मोदींचं सरकार, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणि त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषदेवर जर आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि पंचायत समितीवर सत्ता आली तर सर्वत्र विकासाची एक ट्रिपल इंजिन जोडला जाईल आणि त्याच्या माध्यमातून विकास हो- होणार आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधी आमदार महेश बालदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामं झाली. मग त्यात आपटाचा रोड असेल, जांभिवलीचा रोड असेल, त्यानंतर केळवण्याचा रोड असेल, चिरनेर बिगाटी हा रोड असेल, त्याच पद्धतीने जलजीवन मिशनच्या माध्यमातून हर घर नल ही योजना अतिशय कार्यान्वित पद्धतीने होत आहे. आज जर बघितलं तर रायगड जिल्ह्यात सर्वात कठीण योजना होती ती शिरढोण ग्रामपंचायतीची योजना होती, कारण ती पाईपलाईनची जी पाईपलाईन जाणार होती ती कर्नाळा पक्षी अभयारण्यामधून जात होती. मात्र महेश बालदी साहेब, प्रशांत शेठ ठाकूर साहेब आमच्या पाठी ठामपणे उभे राहिले आणि ती जी कर्नाळा वन्यजीव अभयारण्याची परमिशन होती ती आम्ही दिल्लीवरून आणली आणि आता पाईपलाईन टाकून काम झालेलं आहे. अशा पद्धतीने अनेक वाड्यांचा मध्ये पाण्याचा विषय आहे तो आपण मार्गी लावत आहोत. आज आपण जर पाहिलं तर आमदार महेश बालदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विभागाचा विकास होत आहे. मग आज जर बागेची वाडी जर आपण सासंबी कधी जाऊन पाहिलं तर एक आदर्श वाडी आपण निर्माण केली. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये तेहतीस आदिवासी वाड्या आहेत, त्यांचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आमची आहे. मग त्यात मुख्यमंत्री सडक सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, डीपीडीसी असेल, जिल्हा परिषद योजना असेल, पंचायत समिती योजना असतील, या सर्व योजनांचा लाभ घेऊन आपण अतिशय जोमान आणि सर्वांगीण विकास करण्याचं काम करू. आज जर केळवण जिल्हा परिषद बघितली तर आज प्रथमतः संधी आली भारतीय जनता पार्टीला की तिथे भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याची संधी आली आणि खरोखर हा विभाग आज इतर पक्षाचा होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये विकासाची तेवढी संधी मिळत नव्हती. आता इथे राज्याची जोड आहे, केंद्राची जोड आहे आणि याच्यासोबत आमच्या तरुण मित्र मंडळी आहोत. मी स्वतः दहा वर्ष H D C bank, I C C bank, IndusInd bank या ठिकाणी मॅनेजर म्हणून काम केलंय. आज रायगड प्रीमियर लीगची आप स्पर्धा बघितली असेल तर रायगड प्रीमियर लीग पूर्ण देश देशा विदेशात चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर क्रांती फेस्टिवल असेल तर तिथे आपलं केलेलं आहे. ज्या पद्धतीने आद्य क्रांती वासुदेव फडके यांनी इंग्रजांना सळो की पळो करून या देशात पहिले क्रांतीची मशाल पेटवली आणि हा देश स्वतंत्र केला, त्याच पद्धतीने येथे विकासाची गंगा आणून या विभागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, स्वस्त बसणार नाही. रणनीती तर आमच्या पाठी प्रशांत शेठ ठाकूर, महेश बालदी साहेब, रामशेठ ठाकूर आणि जयंत म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांची जोड आहे. आता प्रीतम शेठ म्हात्रे साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्यांच्यासोबत अनेक असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे आणि या विभागात आम्ही तळागाळातील सर्व म्हणजे आगरी असतील, कोळी असतील, कराडी असतील, आदिवासी बांधव असतील, बौद्ध समाज, मुस्लिम समाज सर्वांना सोबत घेऊन जातो. सर्वांची आमची पर्सनल नाळ जोडलेली आहे. त्याच्यामुळे आम आम्ही काम करत असताना कुठला पक्ष बघत नाही. येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपल्या विभागाचा आहे, त्या त्या विभागाचा विकास झाला पाहिजे, हीच आमची रणनीती असणारी. विकासाच्या जोरावर आम्ही शंभर टक्के तिन्ही उमेदवार बहुमताने निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.